संतांचं कार्य आपल्या जनतेला, भक्तांना चांगला मार्ग दाखवणं, आपल्यापासून समाजाचं कसं हित करता येईल, जनजागृती कसा करता येईल, याचा उद्देश म्हणजेच संत परंपरा. यासाठीच हे महाराष्ट्रातील संत परंपरा प्रसिद्ध आहे. तुकाराम महाराज असतील, गाडगे महाराज असतील, तुकडोजी महाराज असतील, संत ज्ञानेश्वर माऊली असतील, असे कित्येक चिरंजीवी महाराज आहेत, संत आहेत, ते महाराष्ट्रामध्ये होऊन गेले. आपण त्यांचं नाव अजूनही आदराने घेतो आणि त्यांना आपण देव्हाऱ्यावरती आजही पूजतो. पण हा जो संप्रदाय आहे तो संप्रदाय असा राहिलाय का, हा एक प्रश्न आहे. आणि या संप्रदायामध्ये ज्यावेळेस आपण काही गोष्टी आठवतो, काही गोष्टी आपल्या समोर येतात, त्यावेळेस खरंच मनाला खूप वेदना होतात आणि असं वाटतं की असं बघण्यासाठीच हा अट्टहास केला होता का संतांनी असेल, शिवरायांनी असेल. हाच तो शिवरायांचा महाराष्ट्र आहे का? त्या ठिकाणी सर्वसामान्य पण लचके तोडतात महिलांचे, मुलींचे, आपल्या लेकींचे, आणि हे महाराज लोक सुद्धा त्याच वाटेवरती आहेत. हे ऐकून किंवा हे बघून मनाला खूप वेदना होतात. तर ही गोष्ट आहे किंवा ही घटना आहे परभणी जिल्ह्यामध्ये गंगापूर या ठिकाणी जी गंगोत्री हा गंगोत्री आश्रम आहे, या ठिकाणी एक माऊली मुढेकर महाराज यांचं वास्तव्य होतं. त्या ठिकाणी ते भक्तांना आशीर्वाद द्यायचे, त्यांचे सत्संग व्हायचे, तर मठ होता. आणि हे ब्रह्मचार्याचं नाटक ढोंग करत असावेत हे या घटनेवरून समजून येतं. तर झालं असं, ह्या घटना पुढे आले, त्याच्यावरती आरोप झाल्यानंतर जनता ही जास्त भाव म्हणजे भाविक भक्तगण रस्त्यावरती आले. तुम्ही महाराजांवर चुकीचे आरोप करताय, महाराज असे नाहीतच, महाराजांविषयी तुम्ही पसरवले, चुकीचं पसरवलंय. आपण त्यानंतर त्या पीडित भक्त महिला तिने पोलिसांना जाऊन कंप्लेंट केली, त्यावरती legal F I R F I R होतो. त्यावेळेस सोशल मीडियावरती खूप असे व्हिडिओ आले, खूप काही व्हिडिओ क्लिप्स व्हायरल झाल्या. म्हणजे दोघांचे शारीरिक संबंध असतील, त्यावरती बळजबरी असेल, काही असेल, तो संघ हा सहमतीनं असेल किंवा नसेलही, पण तो उघडा पडला आणि सोशल मीडियावरती कॅम्पेन झालं हॅशटॅगचं, आणि ही न्यूज बघता बघता पूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरू लागली, व्हिडिओज पुढे आले. मित्रांनो, हा व्हिडिओ आपण काही कारणात तुम्हाला दाखवू शकत नाही, नेमका व्हिडिओ हा कसा आलाय. तुमची इच्छा असेल तुम्हाला मी शेवटला व्हिडिओ हा पूर्ण दाखवेन. दोन्हीही व्हिडिओ आहेत, त्याचा एक संघ सोबतचा व्हिडिओ आहे बेडवरचा, आणि दुसरा व्हिडिओ याची पुष्टी करते की हे महाराज जे आहे, हे महाराज तीच महाराज आहे माऊली मुढेकर, ज्यावरती एफ I R झाला आहे. ते चूक जी आहे, जे गोष्ट मान्य केली ते स्वतःने मान्य केली, कानाला पकडून उठक बैठक करून तोही व्हिडिओ सध्या व्हायरल सध्या सोशल मीडियावरती होत आहे. तुम्ही हा व्हिडिओ बघून घ्या.
आनंदवाडी पाटल्या झाला.
बरं.
रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.
नाही, मी संस्था दान केलेली ते फक्त तुझा आणि माझा विषय पांडुरंगाची मोतीराम महाराज भगवान बाबाची शपथ.
वाटोळ करणार नाही ती बी शपथ.
लेकरायचं वाटोळ करणार नाही, मी कुठंच बाजूला पाऊल टाकणार नाही. फक्त तू माझ्या संग मरेपर्यंत विसरू नको, प्रेम टिकून ठेव.
हो जमलं जमलं. तू बशा काढा लेकराची, तू पुढे कधीच नाही करणार. हां, उठ बशा काढा कधी लेकरायचं तिथून पुढे आयुष्य म्हणा मोठ्यानं.
कधीच करणार लेकरायचं कधीच करणार लेकरायचं कधीच आयुष्यात करणार नाही.
हां, बस झालं. तिथून पुढे लेकराच्या लेकरं मग त्याच्यामुळे तुम्हाला सोडायला.
आणि इथून पुढे कोण्या बाई इथून पुढे बाई नाही कोण्या बोलणार नाही, कधीच बोलणार नाही.
हम्म. हम्म, बस.
फक्त तू आणि माझं प्रेम मरेपर्यंत राहावं एवढी.
हां, तुम्हाला तुमचे गुन्हे कबूल आहेत का?
सगळे गुन्हे कबूल केले मी तुला. काय बाबा, माझे गुन्हे कबूल झाले सगळे.
हां, मग तुम्ही मग उगाच्या उगा असं करायचं नाही लोकांच्या लेकराचे ते.
ऐकून घ्या, ऐकून घ्या आता.
हां, बस. मी ठुत नाही.
आणि तुम्हाला सुद्धा मारुती माझं प्रेम आहे रे तुया.
ऐका, मी बी लई चांगला आहे. मला का मी तुम्हाला.
दोन्ही व्हिडिओ बघितले असतीलच, पहिला व्हिडिओ आणि दुसरा व्हिडिओ, म्हणजे समजून घ्या हे दोन्ही पण इसम, दोन्ही आरोपी एकच आहे. आता वळूया मुद्द्याकडे. जर रक्षक जर भक्षक होत असतील, ज्याकडे आपण आदरानं त्याच्या चरण स्पर्श करतो, त्यांच्या चरणावर आपण नतमस्तक होतो, ते पण पूर्णपणे भावनेनं, एक देवाची भावना किंवा आस्था या गोष्टी धरून आपण ते पायाला चरण स्पर्श करतो, देवाच्या त्यामध्ये अंश समजतो. कारण आपण संताला महाराष्ट्र भूमी नेहमी देवाचा दर्जा देत आहे, देत असते, देत राहील. पण जे वारकरी वारकरी संप्रदाय आहे त्यांचं नाक ते बदनाम अशा गोष्टीमधून होत चाललं. आता जनतेने विश्वास ठेवायचा कुणावरती, अशा लोकांवरती, कुणावरती? कारण शाळेमध्ये सुद्धा लहान मुलीवरती अत्याचार होतोय. म्हणजे बघा, महाराष्ट्रामध्ये नाही, भारतामध्ये ही महिला सुरक्षितच नाही असं त्या गोष्टीवर आपल्याला स्पष्टपणे सांगता येईल. असं जर असेल तर मित्रांनो, महाराष्ट्र हा सुरक्षित असतो ना शाळेत, ना कामावरती, ना आश्रमात. तर असे अत्याचार होत असतील तर महाराष्ट्रामध्ये खरंच आपण असं म्हणू शकत नाही की आता आपण प्रगत झालोय आणि आपण खूप यश मिळवलंय, आपण खूप पुढे गेलोय, आता सायन्स युग आहे, आपण ह्या गोष्टी अजिबात म्हणायचा आपला अधिकारच नाही. आणि ह्या अशा गोष्टी होत राहतील तर माणसं खरंच माणसाला खाऊ सुद्धा लागतील, हे सुद्धा गोष्ट नाकारता येत नाही. एकेकाळी महाराष्ट्रामध्ये परस्त्री माते समान मानायचे, परस्त्री बहिणी समान मानायचे, पण आता आपली बहीणच आपली भाचीच लोकांना कळत नाही असे कृत्य करतात. अशा ढोंगी महाराजावरती कठोर कार्यवाही व्हावी आणि या विषयावरती काही असा कायदा बनला पाहिजे, तर कायद्यामधून कोणी सुटता कामा नये. आता मुळात हे प्रकरण घडलं, हे प्रकरण व्हिडिओ बाहेर आल्यानंतर हे महिला, पीडित महिला हे बाहेर आपलं मत किंवा आपलं सांगू लागले बाहेर महाराजांविषयी, त्या दोघांचे परस्पर संबंध होते. त्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. बघा, संत परमात्मा आपला संप्रदाय हे सांगत नाही तुम्ही ब्रह्मचारी राहून तुम्ही देवाची उपासना करा, तुम्ही लग्न करून सुद्धा देवदेव किंवा तुम्ही धार्मिक कार्य करू शकता, प्रपंच करता करता परमार्थ करू शकता, हे गणित हे त्यांनी सांगितले आपल्याला. तो विसरतोय आपण. तुमचं एकूणच मत काय नक्कीच व्यक्त व्हा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.